आयुर्वेदातील एक जटिल आंबवलेले पॉलीहर्बल फॉर्म्युलेशन, ज्याला लोधरासावा म्हणून ओळखले जाते. सुमारे 30 हर्बल घटकाद्वारे तयार केलेल्या लोधरासावा, जेथे लोधरा एक प्रमुख घटक मानला जातो. उपचारात्मक फायद्यांच्या विस्तृत स्पेक्ट्रममुळे आणि हर्बल घटकांच्या मूळ गुणधर्मामुळे लोधरासावा एक उपचारात्मक आणि निरोगी उत्पादन असल्याचे मानले जाऊ शकते. ही अविश्वसनीय औषधी वनस्पतीत कोलोट्युरिन, लोट्युरिडाइन, betulinic acid, oleanolic acid, flavonoids, बेटासिटोग्लायकोसाइड, सिम्प्लोवेरोसाइड सारखे जैव सक्रिय घटक दर्शविते. नमस्कार, Agumbe Herbsमध्ये आपले स्वागत आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी धन्यवाद. आज आम्ही आमच्या प्रमाणित GMP plant, जे अनेक एक्स्ट्रॅक्टर आणि रिॲक्टर, अन्न प्रक्रिया मशीन, किण्वन कक्ष, bulk storage area, pulverising section आणि अणुभट्टीने सुसज्जमध्ये लोधरासावा आणि लोहासवा बनवण्याविषयी थोडक्यात चर्चा करू. काळजीपूर्वक निवडलेला औषधी वनस्पती घटक त्याच्या अद्वितीय गुणधर्मासाठी एकत्र केला जातो. सुमारे 30हून अधिक औषधी वनस्पती लोधरासवाची तयारीसाठी असे आहे. लोधरा, मुरवा, शती, विदंग, भारंगी, तग्र, व्याघ्रनखा, मुस्ता, कुटजा, कुष्ता, पूगा, प्रियंगु, अतिविषा, चित्रका, इंद्रावरुनी, त्वक, सूक्ष्मा एला, तेजपत्र, नागकेसरा, भूनिंब, कतुरोहिणी, यवनी, पुष्करा, पाठा, ग्रंथी, चाव्या, हरितकी, विभिताकी आणि अमलकी. यातील काही दर्जेदार औषधी घटक प्रथम धुवून वाळवला जातात आणि डिकोक्शनसाठी दरदरी चूर्ण केल्या जातात. विहित प्रमाणानुसार पाणी घेतले जाते आणि दरदरी केल्या दर्जेदार औषधी वनस्पती मिश्रण पाण्यात 1/4 होईपर्यंत उकळण्यासाठी एक्स्ट्रॅक्टरमध्ये सोडल्या जातात. 1/4 राहिलेली हर्बल डेकोक्शन एक्स्ट्रॅक्टररून फिल्टर करून रिॲक्टरमध्ये रसायनमुक्त गुळासोबत अनेक तास चांगले मिसळले जातात. त्यानंतर सुती कापड वापरून अणुभट्टीतून पुन्हा फिल्टर करून भांड्यात काढून घेतात.
डेकोक्शन थंड झाल्यानंतर नैसर्गिक मध जोडून तासभर सोडला जातो. लोधरासावा हर्बल डेकोक्शन नंतर किण्वन विभागात नेऊन मातीच्या भांड्यात भरला जातो. किण्वन वाहिन्यांचे झाकण आणि कडा मुलतानी मातीच्या शिवण कापडाने सलग अनेक थरांमध्ये बंद केले जातात आणि 45 दिवस किण्वन कालावधीसाठी आंबायला ठेवतात. निर्दिष्ट कालावधीनंतर झाकण काढून आंबायला ठेवा. प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सामग्रीची तपासणी केली जाते. नंतर लोधरासावा आणि लोहासवा डिकेंट करून पुढील वापरासाठी बाटलीबंद केले जाते. लोधरासवाचे आरोग्य फायदे. अनेक विकारांवर उपचार करण्यासाठी लोधराला खूप महत्त्व दिला आहे. स्त्री रोग विषयक समस्या आणि हार्मोनल विसंगती जसे ल्युकोरिया, योनीतून जाड, पांढरा किंवा पिवळसर स्त्राव, रजोनिवृत्ती, मासिक पाळीचे विकार, मासिक पाळीत वेदना किंवा मासिक पाळीच्या यीस्ट संसर्गाची अनुपस्थिती. एक शक्तिशाली स्त्री-अनुकूल औषधी वनस्पती म्हणून ओळखले जाणारे लोधरा असंख्य हार्मोनल समस्यांवर उपचार करण्यासाठी एक वरदान आहे. हे केवळ एंडोमेट्रिओसिस म्हणजे गर्भाशयाच्या अस्तराची जळजळ उपचारातच मदत करत नाही, पण रक्तातील FSH आणि LH पातळी देखील सामान्य करते, ज्यामुळे संपूर्ण शरीराचा विकास, वाढ, यौवन परिपक्वता नियंत्रित करण्यात मदत होते, महिला पुनरुत्पादक शक्ती मजबूत होते. अवयव आणि बीजकोशांना अंडी तयार करण्यासाठी उत्तेजित करते, जे फॉलिकल्समध्ये परिपक्व होते. गर्भाशयाचे शक्तिशाली टॉनिक असल्याने या औषधी वनस्पतींचा नियमित वापर केल्याने प्रजनन क्षमता सुधारते. लोधरा फॉर्म्युलेशनचे सेवन रक्त शुद्ध करण्यात सक्रियपणे मदत करते आणि गर्भाशयाचे आरोग्य पुनर्संचयित करते, ज्यामुळे नियमित निरोगी मासिक पाळी येते. शक्तिशाली हेपेटोप्रोटेक्टिव्ह आणि हेपेटोउत्तेजक गुणधर्मांनी युक्त लोधरा यकृतातील बहुतेक विसंगतींवर, विशेषतः कावीळ, ज्यामध्ये यकृतावर परिणाम होतो, यासाठी जादुई उपाय आहे. औषधी वनस्पती केवळ पित्त स्राव करून यकृताच्या कार्यास समर्थन देत नाही, तर यकृताच्या एन्झाईम्सना सामान्य पातळीवर ट्यून करण्यास देखील मदत करते. हे यकृत साफ आणि डिटॉक्सिफाय करून यकृताचे कार्य सुधारते. शक्तिशाली अँटी-इन्फ्लेमेटरी, अँटीबायोटिक आणि अँटीअस्थमॅटिक गुणधर्मांनी युक्त लोधरा हा श्वसनाच्या त्रासांसाठी एक सुप्रसिद्ध पारंपरिक उपाय मानला जातो.
सामान्य सर्दी, घसा खवखवणे, खोकला आणि फ्लूच्या लक्षणांवर उपचार करण्यासाठी हे उत्कृष्ट टॉनिक आहे. कफ पॅसिफायर असल्याने ते सक्रियपणे छातीत कफ पातळ करते, त्यामुळे श्वासोच्छ्वास सुलभ करते आणि शरीराला श्लेष्मापासून मुक्त होण्यास मदत करते. दमा आणि इतर ब्रोन्कियल परिस्थितींवर उपचार करण्यासाठी देखील हे फायदेशीर आहे. लोधरामध्ये हायपोग्लायसेमिक गुणधर्माची मुबलकता शरीरातील रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यात खूप महत्त्व आहे. स्वादुपिंडाच्या पेशींमधून इन्सुलिनचे उत्पादन लोधरची साल पावडर घेतल्याने सक्रिय होते. हे स्टार्चचे ग्लुकोजमध्ये विघटन कमी करण्यास मदत करते, रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करून शरीरातील मधुमेहाचा धोका कमी करते. उत्कृष्ट कार्मिनेटिव्ह आणि पाचक गुणधर्मांनी युक्त लोधरा अगदी पाचक विकारांवर उपचार करण्यात मदत करते. फुशारकी विरोधी गुणधर्म अन्ननलिकेतील वायूची निर्मिती कमी करते, त्यामुळे पोट फुगणे, बद्धकोष्ठता आणि पोटाचा ताण कमी होतो. औषधी वनस्पतींचा शक्तिशाली एंटासिड गुणधर्म पोटात जास्त प्रमाणात ॲसिड तयार होण्यास प्रतिबंध करतो, ज्यामुळे अपचन, अल्सर, जठराची सूज यावर उपचार केले जातात आणि शरीरात पोषक तत्वांचे चांगले शोषण करण्यास प्रोत्साहन मिळते. शरीरात पित्त दोषांच्या वाढीमुळे त्वचेचे विविध प्रकारचे संक्रमण होऊ शकतात, जसे की इसब, पुरळ आणि खराब रंग. अँटीऑक्सिडेंट, प्रतिजैविक आणि दाहकविरोधी गुणधर्मांनी युक्त आयुर्वेद लोधरा त्वचेच्या विविध परिस्थितीसाठी एक सुप्रसिद्ध एकचरण उपाय म्हणून ओळखले जाते. रक्त शुद्धीकरण गुणधर्मांमुळे, जे रक्तातील विषारी पदार्थ काढून त्वचेच्या अनेक संक्रमणांवर उपचार करण्यास देखील मदत करते. हे केवळ सूर्याची हानिकारक UVA आणि UVB किरणांमुळे त्वचेला ऑक्सिडेटिव्ह रॅडिकलपासून वाचवण्यास मदत करत नाही, तर सुरकुत्या, डाग, बारीक रेषा आणि काळी वर्तुळे यांसारख्या वृद्धत्वाच्या विविध लक्षणावर देखील कमी करते. तथापि अगदी साधे, आश्चर्यजनक एक नैसर्गिक उपाय जेणेकरून तुमची त्वचा अधिक तजेलदार राहण्यासाठी Agumbe Herbs निर्मित रसायनमुक्त लोधरासावा 15 ते 20 मिली समान प्रमाणात कोमट पाण्यात मिसळून जेवणानंतर दिवसातून दोनदा आणि Agumbe Herbsचा लोध्र चूर्ण जे वाचा आणि धणे बिया दाणे घालून तयार केलेले पावडर पाण्यात किंवा नारळाच्या दुधात किंवा गुलाब पाणीमध्ये मिसळून पेस्ट तयार करून चेहऱ्यावर समान रीतीने तुमचे डोळे टाळून लावा.
15 ते 20 मिनिटे कोरडे होऊ द्या. नंतर हळूवारपणे चेहरा स्क्रब करून कोमट पाण्याने स्वच्छ धुवा आणि सौम्य एलोवेरा मॉइश्चरायझर वापरा. लोधराचा थेट परिणाम महिलांच्या संप्रेरकांवर होतो, त्यामुळे टेस्टोस्टेरॉन आणि कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते आणि इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉनची पातळी वाढते. हे पुरुषांसाठी दीर्घकालीन वापरासाठी योग्य नाही, कारण त्याचा अँटीएंड्रोजन प्रभाव टेस्टोस्टेरॉन सारख्या पुरुष लैंगिक संप्रेरकांना कमी करते. लोहसवा बनविण्याची पद्धत व तयारी. लोहाचूर्ण, शुंठी, मरीचा, पिप्पली, हरितकी, विभिताकी, अमलकी, यवनी, विदंगा, मुस्ता, एरंडा, धातकी, मधु आणि रसायन मुक्त गुडा. लोहासवाची तयारी म्हणजे लोधरासावा बनवण्यासाठी दाखवलेली तयारीप्रमाणे, त्याशिवाय आंबायला घेऊन जाताना धातकीचे फूल टाकले जाते. लोहा साव्याचे आरोग्य फायदे. जरी तुम्ही शांत आणि उत्कृष्ट झोप घेतला असाल, तरी पण थकवा किंवा निस्तेजपणा सतत असतो आणि कमी होत नाही, तर ही ॲनिमियाची काही लक्षणे आहेत. अशक्तपणा ही एक आरोग्य स्थिती आहे. तर लाल रक्तपेशींचा पुरवठा कमी झाल्याने हिमोग्लोबिन आणि ऑक्सिजन कमी होतो, ज्यामुळे बहुतेक वेळा थकवा जाणवतो. ॲनिमियाचे असंख्य प्रकार असले तरी सर्वात सामान्य प्रकार अनेक व्यक्तींना त्रास देतो, त्याला लोहाच्या कमतरतेचा ॲनिमिया म्हणतात, जो मुख्यत्वे नियमित आहारात लोह समृद्ध अन्न, पूरक आहारांच्या अनुपस्थितीमुळे उद्भवतो. आयुर्वेद औषधाची सर्वांगीण प्रणाली तुमच्यासाठी एक असाधारण उपाय आणते अशक्तपणा आणि त्याची मूळ लक्षणेवर लोहासवाच्या रूपात. लोहासवा द्रव स्वरूपात एक आयुर्वेदिक मालकीचे औषध आहे, ज्यामध्ये नैसर्गिकरित्या प्रक्रिया केलेले लोह असते, जे कफ आणि वात दोष आणि त्याच्या असंतुलनामुळे उद्भवणारी अनियमितता शांत करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. लोहासवा पांडू रोग किंवा लोहाच्या कमतरतेचा सामना करण्यासाठी एक अद्भुत मारक आहे. लोहासवा अशक्तपणा, कावीळ वाढणे, फॅटी लिव्हर, मॅलॅबसॉर्प्शन सिंड्रोम, खोकला, दमा इत्यादींवर फायदेशीर परिणाम दर्शविते. त्याच्या लेखानिया गुणवत्तेमुळे पोटाच्या चरबीसह तुमच्या शरीरातील एकूण चरबी कमी करण्यात मदत होते, वजन कमी करण्यास प्रोत्साहन देते. गंभीर अशक्तपणाचा सामना करणाऱ्या लोकांमध्ये नाडीचा वेग आणि हृदयाचे ठोके जलद आणि अनियमित होतात.
अर्जुन पावडरसह लोहासवा वापरल्याने अशक्तपणाची लक्षणे कमी होण्यास मदत होते आणि हृदयाच्या एकूण कार्याला चालना मिळते. सामान्य अशक्तपणा म्हणजे थकवा जाणवणे, तीव्र मानसिक आणि शारीरिक थकवा येणे आणि शरीरातील आवश्यक खनिजांच्या कमतरतेमुळे उद्भवते. लोहसवाचा हा फॉर्म्युलेशनमध्ये लोह सहा अनेक औषधी वनस्पती शरीरातले खनिजांची आवश्यकता देखील पूर्ण करते, विशेषतः लोह, जे एकंदर शक्ती मिळविण्यास मदत करते आणि शरीरातील मेटाबोलिक सुधारते. निरोगी यकृतासाठी लोहासवा प्रबळ हेपॅटोप्रोटेक्टिव्ह आणि हेपॅटोस्टिम्युलेटिव्ह गुणधर्मांनी युक्त हे परिष्कृत लोहयुक्त फॉर्म्युलेशन लोहासवा कावीळ, हिपॅटायटिस, सिरोसिस सारखे यकृताच्या विकृतींवर उपचार करण्यासाठी एक जादुई उपाय देते. एनोरेक्सियावर उपचार. एनोरेक्सिया नर्व्होसा हा एक खाण्याचा विकार आहे ज्यामध्ये प्रामुख्याने व्यक्तींचा समावेश होतो, स्वतःची उपासमार किंवा खाण्याची इच्छा कमी होते. काही वैज्ञानिक अभ्यास त्याचा मानसिक आरोग्याशीही संबंध जोडतात, कारण एखाद्या व्यक्तीला कमी वजनाच्या समस्या, लठ्ठ होण्याची भीती, कमी आत्मसन्मान आणि कोणत्याही प्रकारे वजन कमी करण्याची तीव्र इच्छा असते. आयुर्वेदामध्ये एनोरेक्सिया मुख्यतः अग्निमांद्यामुळे होतो, म्हणजे कमकुवत पचन आणि शरीरातील सामान्य वात, पित्त आणि कफ दोष पातळीच्या व्यत्ययामुळे उत्तेजित होतो. लोहासवा एक नैसर्गिक पाचक आणि भूक वाढवणारा असल्याने अन्नाचे पचन सुधारते, भूक वाढवते आणि व्यक्तीला निरोगी खाण्याची हमी देते. कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओ तुमच्या मित्र आणि जवळच्या लोकांसोबत शेअर करा. च्यवनप्राश, सुपारी पाक, अश्वगंधादी लेह्यम, शतावरी गुडा, दशमूलारिष्ट, अश्वगंधारिष्ट, बळारिष्ट, धन्वंतरी तैल, बृहंगामलका तैल, कुंकुमादी तैलम वर आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. आमच्याशी कनेक्ट राहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या पुढील अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. डोस प्रौढांसाठी 10 ते 20 मिली कोमट पाण्यासह दिवसातून दोनदा जेवणानंतर किंवा आरोग्य सेवा प्रदात्याने सुचविल्यानुसार.
कोणताही आसवा किंवा अरिष्ट सेवन करण्यापूर्वी लक्षात घेण्यासारखे मुद्दे. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रिया, वैयक्तिक सल्ल्यासाठी आरोग्यसेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्या. मधुमेह असलेल्या लोकांनी साखरेच्या सेवनाचा विचार करावा आणि उपलब्ध असल्यास साखरमुक्त पर्याय निवडावा. तुम्ही कोणतीही औषधे घेत असाल तर आसवा घेण्यापूर्वी नेहमी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. ॲलर्जी. संभाव्य ॲलर्जिक प्रतिक्रिया लक्षात ठेवा आणि कोणतेही प्रतिकूल परिणाम आढळल्यास सेवन थांबवा. गुणवत्ता आणि स्रोत. Agumbe Herbs निर्मित लोधरासावा आणि लोहासवा एक आयुर्वेदिक फॉर्म्युलरी औषध निवडा जे उच्च दर्जाचे घटक वापरते आणि उत्पादन मानकांचे पालन करते.